ह्यातले बरेचसे बालक हे स्वतःला हौस आहे म्हणूनही काम करतात.
हं.
बरेचसे असे असतात की एक व्यवसाय म्हणून पण करतात.
हं.
मग कधी-कधी ह्यांचं शोषण पण त्यांच्या स्वतःच्या पालकाकडून पण होऊ शकतं किंवा त्या निर्मात्याकडनं पण होऊ शकतं.
हं. हं.
तर म्हणून ह्याकरता कायद्यात जरूर तरतूद केलेली आहे त्यांनी. सेक्शन 2Cमध्ये ते म्हणतात असं की मनोरंजनाच्या क्षेत्रात किंवा स्पोर्ट्समध्ये किंवा अशा प्रकारच्या ठिकाणी बालकांनी जरूर करावं.
अच्छा. हां.
पण तिथे पुन्हा तेच लागू करतात की त्याचं एकतर शालेय शिक्षण थांबता कामा नये, है ना, म्हणजे त्याची डेव्हलपमेंट जी होणार आहे ती होणारच आहे.
हां. हं, हं.
पुन्हा त्याला ठराविक अंतराने ब्रेक द्यावा, सलग 6 तासापेक्षा जास्त काम करण्यात येऊ नये.
हं.
आणि अशी चित्रीकरणं जर करायची असतील तर शासनाने काही डायरेक्शन्स ज्या काढलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाऊन त्यांनी इंटिमेशन द्यायचं आहे आणि त्यांची परवानगी घ्यायची आहे की ही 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 आम्ही एक 3-4 मुलं ह्या या सिरियलसाठी किंवा ह्या ह्या कामासाठी घेतलीत आणि मग ते तिकडनं त्यांना परवानगी देतात.
हां, हां. अच्छा. हां, हां. हं, हं. हां.
मग अलॉंग विथ ह्या सगळ्या कंडिशन्स त्यांना सांगितल्या जातात.
हां, हां.
अशा प्रकारे.
म्हणजे आणि जिल्हाधिकारी कृती दलाचे सदस्य आहेतच.
आहेतच.
तर त्याच्यामुळे मग ह्या पूर्ण कृती दलालाच ह्या बाबतीत माहिती पडते.
हो. हो, हो. माहिती पण.